नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात AWAAZ INDIA Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि Eknath Shinde यांच्यात आगामी महापालिका निवडणुकासंदर्भात महत्त्वाची बैठक नागपूरमधील देवगिरी बंगल्यावर पार पडली. प्राथमिक माहितीनुसार राज्यातील सर्व महापालिका निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढण्यावर दोन्ही पक्षांमध्ये तत्वतः सहमती झाली आहे. कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि उल्हासनगर महापालिकांमध्ये भाजप आणि शिंदे गट एकत्र निवडणूक लढवणार आहेत. मात्र नवी मुंबई महापालिकेबाबत अद्यापही अनिश्चितता कायम आहे. बैठकीत महायुती म्हणून निवडणूक लढवण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली असून स्थानिक पातळीवर जागावाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी दोन्ही पक्षांकडून एक संयुक्त समिती स्थापन करण्याची तयारी दर्शवण्यात आली आहे.
महानगरपालिका ज्या आहेत त्या महानगरपालिका एकोणतीस महानगरपालिका या संपूर्ण राज्यांमध्ये होण्याची <clears throat> शक्यता आहे. त्याबद्दल नक्की काय करावं, कशा पद्धतीने पुढे जावं आणि मग त्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींनी आणि आदरणीय शिंदेसाहेबांनी महायुतीमध्ये त्या निवडणुका जाणं जर आपल्याला सर्वांना जायचं असेल तर आपल्याला कशा पद्धतीने पुढे जावं त्या संदर्भामध्ये काही पद्धती या डेव्हलप करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मुंबई महानगरपालिका आणि प्रमुख महानगरपालिका यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये युती व्हायलाच हवी या मताशी सर्व वरिष्ठांनी ठामपणे सांगितलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray ंवर कोण होतास तू, काय झालास तू अशी टीका केली होती. तर Amit Shah यांनी त्यांचे भाषण शेअर करत भ्रष्टाचार विरोधी बोलले. त्यावर Uddhav Thackeray यांनी पलटवार करत फडणवीसांवर तिखट शब्दात टीका केली. त्यांनी सांगितले की भ्रष्टाचारी लोकांना तू पांघरुणात घेतलंस असं म्हणत पलटवार केला. मला मुख्यमंत्र्यांची दया येते की कोण होतास तू, काय झालास तू, एवढ्या सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना जवळ घेतलंस तू, स्वतःच्या पांघरुणात घेतलंस तू असं म्हणत उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. तसेच महाराष्ट्राची संस्कृती नाही असंही म्हटलं.
Amit Shah फार मोठे हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा एक फोटो कोणीतरी ट्विट केलेला आहे. कारण हिंदुत्व अं, मला Amit Shah नी शिकवण्याची गरज नाहीये आणि भाजपाने तर अजिबात नाही आणि संघाने पण नाही. आपल्या बहिणींना एकवीसशे रुपये दर महिन्याला त्यांनी ब- एक काय भाऊबीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी. मी एकवीसशे रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर देवेंद्र फडणवीसांनी एकवीसशे रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं लागेल. की कोण होतास तू, काय झालंस तू, भ्रष्टाचारांना पांघरुणात घेतलंस तू.
हिंदुत्व विषयावरून महाराष्ट्रातील राजकारणात पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. शिवसेना प्रमुख Uddhav Thackeray यांनी हिंदुत्व शिकवण्यासाठी भाजप, Amit Shah किंवा संघाची गरज नाही असं म्हणत Amit Shah यांच्यावर जोरदार टीका केली होती. यावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Uddhav Thackeray यांच्यावर पलटवार केला. ज्यांनी आरोग्य सेवेची दुर्दशा केली, ज्यांनी मुंबई लुटली, त्यांनी Amit शहांविषयी काय बोलावं अशी टीका शिंदेंनी केली. Uddhav Thackeray हिवाळी अधिवेशनासाठी नागपुरात दाखल झाले असताना त्यांनी Amit Shah यांच्या वक्तव्यावर प्रत्युत्तर देत संघावरही प्रहार केला. वंदे मातरमवर झालेली चर्चा ही संघाची कपडे उतरवण्यासाठी होती का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
मुंबईला कॉन्क्रीटचे रस्ते दिले, मुंबईतली मेट्रो सुरू केली, तुम्ही बंद केलेली, बंद पडलेलं कारशेड सुरू केलं. या ठिकाणी तुम्ही पंचवीस वर्ष सिवरेज ट्रीटमेंट प्लांट नव्हते, लोकांना अतिशय प्रदूषणाच्या खाईत लोटणारे, आरोग्य सेवेची दुर्दशा करणारे आणि मुंबईला ज्यांनी लुटून खाल्लं त्यांनी काय बोलावं Amit Shah वर?
माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं वयाच्या नव्वदाव्या वर्षी निधन झालं. लातूर येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मागील काही दिवसापासून ते आजारी होते. मागील अनेक वर्षापासून राजकीय जीवनातून निवृत्त होते. राजकारणातील अत्यंत अभ्यासू आणि स्वच्छ प्रतिमा असलेले राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. Indira Gandhi, राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात ते संरक्षण मंत्री, राज्यमंत्री, वाणिज्य, विज्ञान, तंत्रज्ञान, अणुऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स आणि अवकाश अशा महत्त्वाच्या विभागाची त्यांनी जबाबदारी सांभाळली. लोकसभेचे आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचे थेट प्रक्षेपण, नवे ग्रंथालय, इमारत यासारख्या उपक्रमांना त्यांनी गती दिली. दोन हजार चारमध्ये निवडणूक हरूनही त्यांच्यावर विश्वास ठेवत केंद्रातील गृहमंत्रीपद त्यांना देण्यात आलं होतं. मात्र दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेतील त्रुटीची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी राजीनामा दिला होता. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या काळात ते पंजाबचे राज्यपाल आणि चंदीगड केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक म्हणून कार्यरत होते. देशातील उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सुरू करण्याचं श्रेयही त्यांना दिलं जातं. कोकणातील शेतकऱ्यांवर भेदभावाबद्दल विधानसभेत तीव्र गदारोळ झाला. मुख्यमंत्री फंडातून ऑक्टोबर महिन्यात केवळ पंच्याहत्तर हजाराची मदत जाहीर करण्यात आल्यानं शिवसेना आमदार निलेश राणे यांनी सरकारला कठोर प्रश्न विचारले. राज्यातील इतर अतिवृष्ट भागात जिल्ह्यांना बावीस हजार रुपये अनुदान दिलं जातं, मात्र कोकणातील शेतकऱ्यांना फक्त सात हजार रुपये का दिले जातात असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसेच ऑक्टोबरमध्ये कोकणात झालेल्या अतिवृष्टीची नोंदही प्रशासनानं केल्याचा आरोप त्यांनी केला. कोकणात पाऊस पडतो म्हणून मदत मिळत नाही का असा प्रश्न त्यांनी विचारत कोकणातील शेतकऱ्यांवरील भेदभावाचा मुद्दा ठळकपणे मांडला.
डिसेंबरच्या सुरुवातीपासून राज्यात थंडीची तीव्रता वाढली असून भारतीय हवामान विभागानं पुढील काही दिवसांसाठी थंडीच्या लाटेचा मोठा इशारा दिला आहे. देशभरात कडाक्याची थंडी, दाट धुके आणि शीत लाटेचा प्रभाव जाणवत आहे. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तर भारतात तापमान सतत घसरत असून त्याचा परिणाम महाराष्ट्रातही दिसत आहे. राज्यातील काही भागांमध्ये तापमान पाच अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पुढील दोन दिवस थंडीची लाट कायम राहणार आहे. अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, धुळे, जळगाव, नाशिक येथे थंडीच्या लाटेचा अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तर नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, गोंदिया, वर्धा आणि नागपूर येथे थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. थंडीचा कडाका वाढत असल्याने नाशकातील मनपा हद्दीतील शाळा उशिरा भरवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महापालिका शिक्षण विभागाने वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलं आहे. पुढील पाच दिवस कमाल तापमानात मोठा बदल होणार नाही, असंही हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. यात दोन जण जागीच ठार झाले असून तीन जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. समृद्धी महामार्गावर भरधाव पिकअप मालवाहू वाहनानं अचानक ब्रेक लावल्यानं भरधाव कारने मागून धडक दिल्यानं भीषण अपघाताची घटना घडली. यवतमाळ येथून देवदर्शनासाठी शिर्डीला जाणाऱ्या भाविकांच्या कारचा समृद्धी महामार्गावर वाशिमच्या कारंजा तालुक्यातील धनज गावाजवळ हा अपघात झाला आहे. भरधाव पिकअप मालवाहू वाहनानं अचानकपणे ब्रेक लावल्याने मागून येणाऱ्या भरधाव कार अनियंत्रित होऊन मागून जोरदार धडक दिली. न्यू चंदीगड मुल्लापूर येथे झालेल्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतावर एक्कावन्न धावांनी मात करून मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेनं क्लिंटन डिकॉकच्या दमदार खेळीच्या जोरावर दोनशे चौदा धावांचा डोंगर उभा केला. प्रत्युत्तरात भारतीय फलंदाजांनी निराशाजनक कामगिरी केली. कर्णधार सूर्यकुमार यादव, शुभम गिल आणि इतर प्रमुख फलंदाज लवकर बाद झाले. पराभवानंतर सूर्यकुमार यादवनं सांगितलं की संघानं गोलंदाजीत योग्य लेंथ राखण्यात त्रुटी केल्या आणि हा सामना त्यांच्या दृष्टीने शिकण्याचा टप्पा असल्याचंही तो म्हणाला. डिसेंबर महिन्याच्या शेवटी आणि नववर्षाच्या सुरुवातीला सुट्ट्यांचा हंगाम असल्यामुळे देवदर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. पंढरपूर येथील विठोबा मंदिराच्या व्यवस्थापनाने एकवीस ते एकतीस डिसेंबर दरम्यान मंदिराच्या परिसरातील गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार या काळात व्ही I P Darshan, token दर्शन आणि ऑनलाईन दर्शन बंद ठेवले जाणार आहे. यामुळे सर्व भाविकांना समान संधी मिळून मंदिर परिसरात होणारी गर्दी कमी होईल आणि सुरक्षा आणि सुव्यवस्था राखण्यात मदत होईल. याशिवाय देवाच्या पाद्यपूजा देखील बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्यानं अधिक भाविकांना जलद दर्शन घेता येईल. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा AWAAZ INDIA Marathi.